नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, आज तुम्हाला दाखवणार आहे फ्लॉवर वाटाण्याची भाजी. तर मी एक साधारण 300 ग्रॅम फ्लॉवर घेतलेला आहे. हा जो चिरलेला फ्लॉवर आहे तो 300 ग्रॅम घेतला आहे आणि अर्धा पाव असे वाटाणे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये एक बटाटा चिरून घेतलेला आहे. तर बघा, फ्लॉवर आहे ना, बरेच जण ना असा मोठासा ठेवतात, पण फ्लॉवरमध्ये आतमध्ये खूप सारे बारीक बारीक हिरव्यागार अशा आळ्या असतात. किती वरून आपला फ्लॉवर चांगला दिसला तरी त्याच्यात आळ्याचं प्रमाण असतं. त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवला त्या पद्धतीने तितक्या लहान आकाराचा फ्लॉवर चिरला तर आपल्याला ती भीती टाळता येते. तर आता बघा, स्वच्छ असा मी 3 ते 4 पाण्याने अगदी धुवून घेतला आहे आणि कढईमध्ये ना पाणी ठेवून मीठ टाकून घेतले. थोडीशी हळद टाकायची आहे, कारण मला ना थोड्याशा भाज्या अशा अर्धवट शिजून घ्यायच्यात, ग्रेव्हीमध्ये खूप जास्त वेळ शिजून नाही द्यायच्या म्हणून. तर आता साधारण पाणी गरम झालं आहे, अगदी मी त्याला उकळी नाही येऊन दिली, त्याच्या आधीच मी भाज्या टाकून घेते त्याच्यामध्ये. तर बघा, फ्लॉवर वाटाणा बटाटा सगळा टाकून घेतला आहे. फास्ट गॅसवर आता उकळी येऊन द्यायची आहे त्याला. कढई मागे ठेवून घेते. दुसऱ्या कढईमध्ये मी वाटणाची तयारी करून घेते. कढई गरम झालेली आहे. तर आता वाटण मी काय केलं आहे, कांदा घेतला आहे, थोडंसं खोबरं घेतलं आहे, आलं लसूण घेतलं आहे. कांदा आणि खोबरं मला भाजून घ्यायचं आहे. 2 टोमॅटोही चिरून घेतलेत, पण ते मी मसाल्यामध्ये तळून घेणार नाही आहे, ते आपल्याला फोडणीमध्ये टाकायचे आहेत. तर आता एक साधारण 1 ते 1.5 चमचा तीळ आहे फक्त, खूप जास्त नाही आहे. लथपथीत अशी भाजी करायची आहे, रश्श्याची भाजी करायची नाही, त्यामुळे वाटण पण खूप जास्त नाही आहे. तर तीळ भाजले गेलेत, काढून घ्यायचेत. थोडंसं तेल टाकायचं आहे, खोबरं टाकून द्यायचं आहे, खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तांबूस रंगावर खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं काढून घेतलं आहे आणि कांदा आपल्याला आता परतून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. तोपर्यंत इकडे मागे भाज्या पण शिजल्या जात आहेत. उकळी आली आहे बघा मागे पण. कांदा भाजून झाला आहे, सगळं वाटण करून घ्यायचं आहे. आता काढून घेते कांदा सगळा. आता मिक्सरच्या भांड्यात सगळं तीळ, कांदा, खोबरं, आलं लसूण एकत्र टाकून वाटून घ्यायचं आहे आपल्याला, वाटण करून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्येच थोडीशी हळद टाकते आहे, कारण हळद भाज्यांमध्ये पण मी टाकलेली. साधारण पाव चमचा परत हळद टाकून 1 चमचाभर धना पावडर टाकायचं आहे. धना पावडरमध्ये गरम मसाला आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गरम मसाले ॲड करणार नाही आहे. भाज्या शिजल्या गेल्यात. एका भांड्यावर चाळण ठेवायची आहे आपली आणि त्याच्यामधून भाज्या आणि भाज्यांचा स्टॉक असा दोन्ही पण वेगळं करून घ्यायचं आहे. तर आता बघा 3 ते 4 पळ्या तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे, 2 लवंगा, 2 मिऱ्या, 1 हिरवी वेलची टाकली आहे, तेजपत्ता टाकायचा आहे, दालचिनी टाकायची थोडीशी आणि जे टोमॅटो चिरलेले आहेत ना हे टाकून घ्यायचे आहेत. आता ना टोमॅटोमध्ये पाणी असल्यामुळे खूप जास्त त्याला वाफ आली लगेचच, तर लगेच झाकण ठेवून घ्यायचं आहे. टोमॅटो पूर्ण असं आपल्याला मऊसूत असं शिजून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. पाहू शकता टोमॅटो आता जवळजवळ शिजत आला आहे. 1 चमचाभर मिरची पावडर टाकली, 1 चमचाभर कांदा लसूण मसाला टाकला आहे, पाऊण चमचा जवळजवळ घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. मी बाहेरचे मसाले वापरत नाही, तुम्ही याला किचन किंग मसाला वापरू शकता जर घरगुती मसाला तितका स्ट्रॉंग नसेल तर. वाटण जे केले ते वाटण टाकून घ्यायचे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकायचे, परतून घ्यायचे, झाकण ठेवायचे आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचे. तर पाहू शकता मसाला किती छान परतला गेला आहे. आता जो भाज्यांचा स्टॉक आहे ना, भाज्या शिजलेलं पाणी, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. ग्रेव्ही किती तुम्हाला घट्ट पातळ करायची त्या पद्धतीने टाकून घ्यायचे आणि फ्लॉवर वाटाणा बटाटा जो आपण शिजवून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक साधारण 10 ते 15 मिनटं फक्त उकळी येऊन द्यायची आहे. बघा भाजी पाहू शकता, भाजी अशा पद्धतीने व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. तर वरून कोथिंबीर टाकून भाजी सर्व करून घ्यायची आहे. बघा खूप जास्त वाटण नाही आहे, पण तरी खूप चविष्ट अशी भाजी झाली होती. अगदी पावभाजीचा फ्लेवर घरामध्ये सुटला होता अशा पद्धतीची ही भाजी झाली होती. डिशमध्ये आपण सर्व करून घेऊया. पुरीसोबत, चपातीसोबत, अगदी भाकरीसोबतही खायला फ्लॉवर वाटाणा बटाट्याची घट्टसर अशी भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.